नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय Shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तिळगुळाची पापडी कशी बनवून दाखवायची आहे अगदी सोप्या पद्धतीने, तर ते सांगणार आहे. तर माझं काम आहे अवघड रेसिपीला सोपं करून दाखवायचं आणि तेही सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये झटपट होणारी ही आजची रेसिपी आहे. तर बऱ्याच मैत्रिणीची मला कमेंट आली होती की तिळगुळ पापडी बनवून टाक, तिळगुळ पापडी. तर ह्या तिळगुळ पापडीची आज मी रेसिपी अपलोड करणार आहे. तर चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
कुरकुरीत अशी इथे आपले तिळगुळ पापडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कुरकुरीत असा तिळगुळ वडीचा आवाज येत आहे ना, खूप भारी झाली आहे. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तिळगुळ पापडी करण्यासाठी आपली फास्ट क्रिया असते तिळगुळ पापडीची. तर त्यासाठी सुरुवातीला आपण पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आणि बेलनला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. तर पोळपाट बेलनचा वापर न करता सुद्धा आपण आपला गॅसचा किचन वट्टा आहे त्या किचन वट्ट्यावर सुद्धा आपण हे तूप लावून घेऊ शकतो. तर इथे मी पोळपाटावर घेतलेला आहे. तर इथे मी अर्धी वाटी तीळ घातलेले आहे. पॅन गरम झालेला आहे. तर गरम पॅनमध्ये तीळ घालून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तीळ भाजता वेळेस तीळ हे 2 ते 3 मिनिटेच परतून घ्यायचे आहे. तीळ थोडेसे फुटत आले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तीळ आपण इथे ताटात काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता 2-3 मिनिटाच्या नंतर तीळ काढून घेतले. त्याच पॅनमध्ये आपण अर्धी वाटी तिळाला 2 वाटी किसलेला गूळ घालणार आहोत आपण. तर किसून घ्यायचा आहे गूळ आणि आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अर्ध्या वाटीला 2 वाट्या गूळ आणि आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचा आहे पोहे खायच्या चम्मचने. तर इथे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही क्रिया मंद आचेवरच करायची आहे. तर बघा गूळ हा छान असा वितळून घ्यायचा आहे. तर गुळाचा चांगला पाक करायचा आहे, आपल्याला कडक असा पाक करायचा आहे, म्हणजे आपली कुरकुरीत अशी तिळपट्टी बनते. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता हा पाक होईपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, Shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिप्या पाहायला मिळतील. हे बघा आता गुळाला थोडासा फसफस असा फेस आला की आपण वाटीमध्ये हा पाक टाकून पाहायचा झाला का ते बघायचं आहे. तर बघा आपला इथे गोळी बनलेली आहे, पण ही गोळी तुटत आहे म्हणजे आपला पाक जास्त कडक असा झालेला नाही आहे, अजून आपला पाक झालेला नाही. परत अजून 2 मिनिटे आपल्याला एकदा परत फिरवून घ्यायचा आहे. तर ही पाकाची क्रिया फास्ट होते, त्यामुळे आपल्याला या इथेच बाजूला कुठेही न जाता गूळ आपल्याला असा हलवत राहायचा आहे आणि मंद आचेवरच करायची आहे ही क्रिया. तर बघा, तर तुम्ही पाहू शकता गुळाला असा फेस यायला लागला की समजायचं की आपला पाक होत आलेला आहे. परत एकदा यामध्ये परत चेक करून पाहायचं आपल्याला. तर असं हे हातानं पाण्यामध्ये टाकून गोळी करून घ्यायची आहे. तर ही अशी गोळी बनल्याच्या नंतर तोडून पाहायची आहे. थोडीशी अजून थोडासा होऊ द्यायचा आपल्याला 1-2 मिनिटासाठी. गोळी अशी पटकन तुटली, कुडकुडीत झाली की समजायचं की आपला पाक हा कडक झालेला आहे. तर बघा अजून 1-2 मिनिटाच्या नंतर छान असं आपल्याला मंद आचेवरच आपल्याला असं गूळ असा पाक छान असा फिरवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने असं फिरवत राहायचं आहे यामध्ये, म्हणजे तो लवकर होतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या इथे गुळाचा पाक बनत आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकेल ही एवढी सोपी तिळाची पापडी आहे. तर आता आपण तिसऱ्यांदा एकदा आता आपण हे पाक चेक करणार आहोत. तर बघा असं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याची आपल्याला त्याच पद्धतीने अशी गोळी बनवून घ्यायची आहे. बघा तर आपला इथे पाक झालेला आहे, गोळीसुद्धा छान अशी बनलेली आहे आणि कडक झालेली आहे. बघा तुटून नाही, तार छान पकडलेला आहे, समजायचं आपला पाक झालेला आहे. अजिबात घाबरायची गरज नाही, काही नाही, आपली चाचणी अजिबातच बिघडणार नाही. माझ्या पद्धतीने करून बघितलं तर असं चेक करून पाहायचं 2 ते 3 वेळेस कडक बनवायचे आपल्याला. आता आपण तीळ घालायची घाई करायची नाही, गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण तर आपली चाचणी गरमच आहे. तर आता ह्या चाचणीमध्ये आपल्याला भाजलेले जे तीळ आहेत आपले, ते तीळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी गॅस बंद केला, परत एकदा 2 ते 3 मिनिटे यावर फिरून घेतलेलं आहे, म्हणजे ते गरम गरमच आहे. आता आपण ह्यामध्ये तीळ घालून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर तीळ असे छान असे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने व्हिडिओ कुठेही मी स्किप केलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे, तर त्याच पद्धतीने करा. तर बघा मस्त असं एकजीव असं पाकामध्ये करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हा पातळ दिसत असेल, अगदी 2च मिनिटांमध्ये हा आळून येते आणि आळून आलं की लवकरच आपल्याला ही क्रिया करायची आहे. तर आता आपण इथे पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे फास्टमध्ये आणि इथे मी तुम्हाला पोळपाटाच्या ऐवजी खाली गॅस ओट्यावर सुद्धा इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. तुपाच्या नंतर इथे मी थोडं थोडं आपल्या इथं मिश्रण टाकून घेत आहे. छोटे छोटे टाकून घेतलं की आपल्याला छोट्या छोट्या पातळ अशा तीळ पापडी लाटून घेता येतात. बघा किती लवकरच हे आळून आलेलं आहे, घट्ट प्रमाण आलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे लवकरच असं घट्ट होऊन येते. जर तुम्हाचं मिश्रण जास्त असेल, फास्ट होत नसतील, तर काय करायचं, पातेल्यामध्ये खाली गरम पाणी ठेवायचं, म्हणजे ते गरमच राहते, लवकर आळून येत नाही. आणि आता आपण लाटून घ्यायचं आहे, थोडं प्रेशर देऊन लाटायचं आहे, पातळ अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला ही. तर बघा आपल्याला बेलनच्या साहाय्यावर थोडं प्रेशर द्यायचं आहे आणि फास्टमध्ये लाटून घ्यायचं आहे. तर ही लवकरच होते. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आपली, ते झटपट बनून तयार आहे तीळ पापडी. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल, अगदी सहज पद्धतीने मी सांगितलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले इथं पातळ अशी जशी आपण मार्केटमधून विकत आणतो त्याच पद्धतीने आपल्या घरच्या साहित्यात कमी वेळात कमी साहित्यात आणि अगदी सहज सोप्या पद्धत बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच मस्त जबरदस्त अशी आपली इथे तिळगुळपट्टी झालेली आहे. तर तुम्ही ह्या तिळगुळपट्टीसाठी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक दाबा बरं पटकन, आणि तुमच्या बाजूला बेल आयकन आहे तेही घंटीचं बटन प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तिळगुळ पापडीचा सोप्या पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या रेसिपीला नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर शेअर करायला विसरू नका. बघा किती सोपी पद्धत सांगितलेली मी आहे ना, आणि फास्ट क्रिया आहे. पटापट अशा पद्धतीने इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्या तिन्ही चारही तीळ पापड्या लाटून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी फास्ट अशा लाटलेल्या आहे. तर अशाच पद्धतीने फास्टमध्ये लाटून घ्यायच्या आहे. जर जास्त असेल तर गरम पाणी करून करू शकता. तर बघा किती सुंदर झालेल्या आहेत ना, खूप सोप्या आहेत, झटपट झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपली बनवून तिळगुळ पापडी तयार आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. परफेक्ट अशी आपल्या इथे तीळपापडी बनवून आहे. अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळात झटपट अशी बनवून तयार आहे. तर बघा सुंदर अशी आपली इथे तीळपापडी बनवून तयार आहे.
तुम्ही माझ्या तिळगुळ पापडीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.